रसिक हो नमस्कार. आज मी तुमच्या भेटीला आले आहे ते काहीतरी खास घेऊन. आता तुम्ही म्हणाल, मी कसं काय तुम्हाला देणार? पण मंडळी, हे जे काही खास आहे ते मी तुम्हाला द्यायची खरं तर गरजच नाही. ते तुमच्या आजूबाजूलाच आहे. अवतीभवती याचा सुगंध तुम्हाला अगदी स्वर्गसुख देऊन जातो. काय अजूनही नाही ओळखलं? अहो, हे भूतलावरचं सोनं म्हणजेच सुरंगीची फुले. तळ कोकणात अगदी हमखास हे सोनं मिळतंच मिळतं. सुमारे 70 ते 80 वर्षापर्यंत जगणारं हे झाड फेब्रुवारी मध्यापासून ते मार्चपर्यंत बहरतं. या वृक्षाच्या खोडाला येणाऱ्या ह्या कळ्या त्याच्या सुगंधाने सर्वांचेच लक्ष आपल्याकडे वेधून घेतात. किती गंमत आहे पहा. हिरवी खोडावर मिटलेल्या ह्या कळ्या जेव्हा सूर्यप्रकाश सर्वत्र पसरतो तेव्हाच त्या फुलू लागतात आणि थोड्याच अवधीत संपूर्ण झाड अगदी पिवळं जर्द होऊन जातं. म्हणजेच सूर्याची सोनेरी किरणे घेऊन हे सोनं सर्वांना आपलं दर्शन देऊ लागतं. पण ह्या कळ्या काढणं हे फार जोखमीचं काम असतं बरं. याच्या सुगंधामुळे या झाडावर साप देखील येतात असे म्हटले जाते. या वृक्षाच्या खाली कापड पसरवून ही फुले नाजूक हातांनी काढली जातात. असं हे स्वर्गसुख देणारं पृथ्वीवरचं सोनं कधी परमेश्वराला अर्पण केलं जातं तर कधी स्त्रियांच्या अंबाड्यावर केसांची शोभा वाढवतं. मंडळी, माझ्या आजच्या काव्यधारेत मी अनघा आपणा सर्वांना सुरंगीच्या फुलांसारखं आपलं सर्वांचं सुगंधित स्वागत करीत आहे. माझ्या आजच्या कवितेतून हा सुगंध मी तुमच्यापर्यंत पोचवणार आहे. चला तर मग आजच्या माझ्या कवितेचे शीर्षक आहे सुरंगी. झाडावरुनी नाजूक हाते हळूच त्याला वेचला. झाडावरुनी नाजूक हाते हळूच त्याला वेचला. धवलरंगी धागा लेऊनी हार होऊनी सजला. धवलरंगी धागा लेऊनी हार होऊनी सजला. भक्तीचा मनी गंध घेऊनी ईशचरणी वाहिला. भक्तीचा मनी गंध घेऊनी ईशचरणी वाहिला. कोमेजूनही निर्माल्याचा मान त्याने मिरविला. कोमेजूनही निर्माल्याचा मान त्याने मिरविला. अंबाड्यावर महिरप होऊन असा काही सजला. अंबाड्यावर महिरप होऊन असा काही सजला. गर्दी असूनही अचूक त्याने तिचा निशाणा वेधला. गर्दी असूनही अचूक त्याने तिचा निशाणा वेधला.
राजा नसूनही तो दिवाणा राजा सम जगला. राजा नसूनही तो दिवाणा राजा सम जगला. माझ्या मनी गंध त्याचा अंतरंगात रुजला. माझ्या मनी गंध त्याचा अंतरंगात रुजला. सुरंगी होऊनी परिमल त्याचा आसमंती दरवळला. सुरंगी होऊनी परिमल त्याचा आसमंती दरवळला, आसमंती दरवळला. धन्यवाद.